नमस्कार मित्रांनो माझा आधी परिचय मी मुलबाड मधून पीएच डी केलेली आहे आणि माझी सुद्धा आयुर्वेदिक प्रोडक्ट एक रेंज परंतु सानप सरांच्या माध्यमातून माझ्याकडे जेव्हा अमृत जो सांगत मी माझी प्रोडक्ट रेंज करून बाजूला

जे आपल्या देशातील आणि परदेशातील पण वनस्पती आहे म्हणजे मी स्वतः पण अनेक प्रोडक्ट घ्यायचेस काढलेले आहेत पण असा प्रोडक्ट मी सुद्धा बनवू शकत नाही किंवा खूप आपला बनू शकतो अगदी तीन महिन्याच्या कोर्समध्ये हे अमृत ज्यूस आधी आपलं काय करू म्हणजे डिटॉक्सिफिकेशन करत त्यानंतर तुमचा सगळ्या घटक बॉडीला घेऊन तिसऱ्यामध्ये तुमचे आजार सर्व घडलं म्हणजे शरीरामध्ये मा माहीत असलेले आणि माहीत नसलेले असे सहाशे पन्नास आजारांवर काम करणार हे अब्दुल म्हणजे मला असं वाटतं की आता मला पुढच्या बॅचेस माझ्या औषधांच्या काढण्याची गरज नाही जे किडनी <laughs> जा फेल्युअर पेशंट जे आपल्या मॉडर्न सायन्सला चॅलेंजिंग केसेस जे डायलिसिस करताना कोणाला दोन किंवा तीन वेळा त्यांची संपूर्ण फॅमिली डिस्टर्ब असते त्यांना येऊन जाणं आणि असे पेशंट ज्यांचं आयुष्य पण थोडं थोडं आलेलं असतं असे पेशंट ह्या अमृतज्यूसने रिकवर होतात अगदी डायलिसिस तुमचं स्टेप बाय स्टेप कंत्र जातात आणि तुम्हाला सांगतो या आपल्या देशामध्ये दे। जास्त गंभीर म्हणजे डायबिटीज शुगर प्रेशर आणि त्याच्या रिलेटेड सर्व आजार आणि हे सर्व आजार फक्त अमृतज्यूसने कवर होऊ शकतात त्याला आपण साथ दिली डायबोजी तर फक्त आंबूल ज्यूस इतकं छान रोल करतो की, की मला वाटतं हे प्रोडक्ट घराघरात असले तुम्हाला सांगतो आपल्या भारत देशाची जी काही लोकसंख्या आणि पॉप्युलेशन रेट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो एक वीस ते पंचवीस टक्के लोक आजारी असतील वीस ते पंचवीस टक्के लोक निरोगी असतील

दीर्घायुष्य व्य म्हणून तुम्ही हा आपण ज्यूस घराघरात वापरला पाहिजे कारण फिटनेस साठी खूप छान काम करतो त्याला एवढं सांगेल